मंचर नगरपंचायत निवडणुकीमध्ये आता शिंदे पक्ष प्रचारामध्ये जोर धरत आहे. मंचरमधील प्रभाग क्रमांक 6 या प्रभागामध्ये शिंदे पक्षाने एक अनुभवी उमेदवार दिलेला आहे. मंचरमध्ये माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून शेकडो कोटीची कामं झाली. या प्रभाग क्रमांक 6मध्ये अनेक विकास कामं झाली. मात्र आता ही विकास कामं करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये निधी आल्यानंतर या ठिकाणी विकास कामं करण्यासाठी आणि त्यासाठी जागा उपलब्ध करणे सह या ठिकाणच्या नागरिकांची सांगड घालणे याकरता एक अनुभवी उमेदवार नगरपंचायतीमध्ये गेला पाहिजे असं या ठिकाणी असणाऱ्या मतदारांची भावना आहे. आपल्यासोबत या ठिकाणी शिवसेना शिंदे पक्षाचे उमेदवार आहेत. आपण त्यांचे विचारायचे असेल तर प्रशासनाची माहिती असलेला किंवा अनुभवी माणूस पाहिजे. तर या ठिकाणी विकास कामं करत असताना तुम्हाला असा राजकीय तुमचा अनुभव सांगा आणि कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी काम करणार आहात विकास काम, त्याबद्दल सांगा.
मी राजकीय अनुभव म्हणजे 10 वर्ष मी ग्रामपंचायतमध्ये सदस्य होतो. त्याच्यानंतर 7 वर्ष मी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक होतो. त्याच्यामुळं राजकीय अनुभव सगळ्या प्रकारचे पक्षाचे लोक माझ्याबरोबर आहेत. आजही होय, कालही होत, परवा पण होते आणि उद्याही असते. त्याच्यामुळं माझे काम कुठेही अडले नाही आणि आमच्या सरपंचाच्या काळामध्ये जी कामं केलीत मी ह्या वार्डमध्ये ती आत्तापर्यंत कुणीही केलेली नाहीत आणि पब्लिकचा, इथल्या मतदारांचासुद्धा मला पूर्ण पाठिंबा आहे.
आता हे सगळं असताना तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचले आहात, मतदारांच्या गाठीभेटी घेत, काय प्रतिक्रिया लोकांच्या आल्या, काय म्हणणं आलं?
प्रत्येकजण म्हणतो नाना तुम्हीच पाहिजेत, ह्या वेळेलासुद्धा तुम्हीच पाहिजे, तुम्ही अनुभवी आहेत, त्यामुळं तुमच्या अनुभवाचा आम्हाला फायदा होईल, म्हणून तुम्हालाच आम्ही मतदान करणार.
नक्कीच आपल्यासोबत जे आहे ते अरुण नाना बाणखेले हे जे प्रभाग क्रमांक 6मधले शिवसेना शिंदे पक्षाचे उमेदवार आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी या सर्व पॅनलचे मंचर नगरपंचायतीमध्ये शिवसेना शिंदे पक्ष आजच्या पॅनलचे प्रमुख जे आहेत दत्ता गांजळे आपल्यासोबत आहेत. दत्ता भाऊ, तुम्ही पूर्ण मंचरमध्ये प्रचार करत आहात, कशा प्रकारे लोकांच्या प्रतिक्रिया आल्या, काय सांगा?
नाही, यावेळेस जनता 100% बदल घडवील. ही तर खरी आमच्या काही 16 जणांची लढाई नाही आहे, ही मंचरकरांची प्रशासनच्या विरुद्ध, भ्रष्टाचारांच्या विरुद्ध आणि ठेकेदारांच्या विरुद्धची लढाई आहे.
बरोबर. आता तसं पाहायला गेलं तर मोठ्या मोठ्या मंचरमध्ये सभा झाल्या चौकामध्ये, मात्र एक विशेष गोष्ट पाहायला मिळाली ते म्हणजे तुमचे आहेत शरददादा सोनवणे हे आमदार आहेत, मात्र जमिनीवरचा आमदार कसा आहे तो मंचरकरांनी पाहिला. याआधी AC ऑफिसमध्ये बसलेला आमदार पाहिला, मात्र यावेळी जमिनीवरचा आमदार पाहायला मिळाला. तो घरोघरी फिरला, लोकांच्या काय भावना होत्या त्याच्याबद्दल?
नाही, ॲक्च्युअल तर खरं जिल्हाध्यक्ष आमचे म्हणजे जिल्हाप्रमुख देवीदासजी दरेकर आहेत आणि विशेष करून माननीय जे आमचे पक्षप्रमुख एकनाथभाई शिंदे आहेत, त्यांनी शरददादांवर विशेष मंचर नगरपंचायतची जबाबदारी दिलेली आहे. आणि खरंच एक आमदार कसं तळमळीने काम करतो आणि जनतेप्रती त्याचं काय भावना आहेत हे जर जाणून घ्यायचे असेल तर याचं नीतिमंत उदाहरण म्हणजे शरददादा सोनवणे.
लोकांमध्ये ते गेले. तर या सगळ्यामध्ये आज पाहायला गेलं तर तुम्ही माजी सरपंच आहात. जर विकास कामं आणायची असतील, मोठ्या प्रमाणात विकास आज पाहायला गेलं तर मंचरमध्ये जागेचा असेल किंवा उभं करत असताना जनसामान्यांची लोकांची सांगड घालणं हा एक याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. मंचरकरांचं असं म्हणणं आहे की त्यांना नेते पाहिजे, त्यांना प्रतिनिधी पाहिजे, पण अनुभवी पाहिजे. तुमचाही कोरोना काळातला अनुभव काय वाटतं तुम्हाला, काय लोक बोलतात?
नाही, एक उत्तम स्वच्छ प्रशासन जर चालवायचं असेल तर म्हणजे प्रशासन आणि जनतेच्या दुवामधली जी काय म्हणजे ही मीडिएटर आहे, नगरसेवक असेल किंवा नगराध्यक्ष असेल, ते स्वच्छ प्रतिमेचे असावेत आणि त्यांना एक प्रशासन हाताळायची एक चांगली सचोटी असावी. आणि मला वाटतं ती अरुण नाना असेल, इतर आमचे बाकीचे उमेदवार असतात त्यांच्यात ते आहे. कारण नगरसेवक हा जनता आणि प्रशासनाच्या मधला दुवा आहे. कारण जनता प्रत्येक वेळेस काय प्रशासनाच्या दारात जाऊ शकत नाही, त्यामुळे जनतेतल्या दारातला नगरसेवक पाहिजे. त्या दृष्टीने अरुण नाना एक उत्तम नाव आहे.
नक्कीच ह्या शिंदे शिवसेना पक्षामध्ये अनेक अनुभवी त्यांचे उमेदवार आहेत, त्याचे पॅनल.